Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याचं बेसन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे बेसन जर तुम्ही खाल्लं तर नक्कीच तुम्ही याच्याबरोबर दोन भाकरी खाणारच, इतकं चविष्ट हे बेसन होतं. तर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्कीच हे बेसन करून बघा, खूपच छान होतं. तर यासाठी साहित्य काय काय लागतं ते आपण पाहून घेऊयात. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे बारीक, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहे कट करून आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि शेवगा मी अशा पद्धतीने सोलून धुवून घेतलेला आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलेले आहे. तेल मी इथे कमी वापरलेलं आहे, नंतरसुद्धा आपल्याला तडक्याला तेल वापरायचं आहे. तर तेल तापलं की यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये मिरच्या घालून घेऊया. मिरच्यासुद्धा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरच्या मोहरी हे फ्राय झालं की आपल्याला जो लहान बारीक बारीक चिरून घेतलेला कांदा होता तो आपण यामध्ये घालून घेऊया. कांदासुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला परतून थोडासा हलका ब्राऊन कलर आला की यामध्ये जो टोमॅटो घेतलेला होता तो आपण घालून घेऊया आणि पुन्हा मिक्स करून हे एक मिनिटभर परतून घेऊया. तर कांदा आणि टोमॅटो इथे छान परतत आलेला आहे. तर इथे मी थोडंसं मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजला जातो. आता पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ह्या इथे लसूणसुद्धा घालू शकता. लसणानेसुद्धा ह्या बेसनाला खूप छान चव येते. आपणसुद्धा घालणार आहोत, पण मी इथे तडक्याला लसूण वापरणार आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान परतत आलेला आहे. तर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडीशी रंग येण्यासाठी बेरी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. याने बेसनाला खूप छान रंग येतो. तर आता आपण हे छान फ्राय करून घेऊया. हे छान फ्राय झालं की यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने कोथिंबीर फोडणीला जर चिरून घातली की भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता जो शेवगा धुवून घेतलेला होता तो आपण यामध्ये घालून घेऊया आणि छान परतून घेऊया. एक मिनिटभर इथे मी शेवगा हा परतून घेतलेला आहे. तर आता शेवगा मी यामध्ये छान मिक्स करून परतून घेतलेला आहे. तर इथे मी थोडंसं असं म्हणजे अर्ध्या ग्लासलासुद्धा कमी पाणी टाकलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण शेवगा छान मऊसूद असं शिजून घ्यायचा आहे. नव्वद पर्सेंट आपल्याला हा शेवगा शिजून घ्यायचा आहे. तर बघू आता आपला शेवगा शिजला आहे का. तर आता आपला शेवगा छान शिजत आलेला आहे आणि त्यामधलं पाणी देखील पूर्ण कमी होत आलेलं आहे. तर आता हे पुन्हा मी हे इथे छान मिक्स करून घेते. आता एका पातेल्यामध्ये एक ग्लासला थोडंसं कमी पाणी घालून घेऊया.
इथे मी दोन माणसापुरतीच भाजी बनवणार आहे, त्यामुळे जर तुम्हाला जास्त करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता दोन चमचे फुल भरून बेसन वापरलेलं आहे. बेसन छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. वाटलंच तर तुम्ही हाताने सुद्धा बेसन छान मिक्स करू शकता. तर आता शेवगा देखील आपला चांगला शिजलेला आहे. अर्धा शेवगा आपल्याला बेसनामध्ये शिजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भाजी जर तुम्ही केली तर नक्कीच घरात सगळ्यांना आवडेल. नक्कीच तुम्ही करून बघा. आता शेवगा परतून झाला की आपण यामध्ये जे बेसन मिक्स करून घेतलं होतं ते घालून घेऊया. गॅस आपल्याला इथे स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर आपल्याला आपलं बेसन लवकर आळेल. आता छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन ह्याच्यावरती एक मिनिटभर झाकण ठेवून घेऊया आणि मध्ये मध्ये आपल्याला हे हलवून बघायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. अशाच प्रकारे इथे मी एक पाच ते सात मिनटे बेसन छान शिजवून घेते आहे. तर इथे वरून फोडणी घालण्यासाठी मी तीन कट करून मिरच्या घेतलेल्या आहे आणि पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तेल टाकून त्यामध्ये मोहरी आणि लसूण पाकळी आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि हा तडका आपण बेसनावरती ओतायचा आहे. याने भाजीला खूप छान सुगंध येतो, लसणाचा खूप छान फ्लेवर उतरतो बेसनामध्ये. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि बेसन छान हलवून घेऊया आणि एक मिनटं बेसन अजून आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर आता शेवग्याचं बेसन हे झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.